मित्रांनो, दोन तीन दिवस झाला आपले व्हिडिओ काय यूट्यूबला आलेले नाहीत, कारण काही प्रॉब्लेम असल्यामुळे व्हिडिओ बनवता आला नाही मला. तर आपण जाऊया आता आंब्याकडं. ढोलला बराच टाईम आहे. तर बघा तीळ किती मस्त आलेले. दोन आणि दोन चार आंब्याचे झाड आहेत इथं. बघूया कोणत्या आंब्याला आंबे आहेत. ते काय झाडं आपले नाही तर तीळ कसं काय पडला की. चला तर जाऊया आपण आंब्याकडे पहिले. तर हे गोड आंब्याचं झाड आहे. अलीकडे खूप माळे लागलेले आहेत, पण आपल्याला आंबे घ्यायचे आहेत ते त्या पलीकडल्या झाडाचे. त्याला पण आहेत पण कमी प्रमाणात आहेत. ऑलरेडी मला दोन चार गटलेले आहेत खाली. बघूया काही खराब झालेले आहेत. मित्रांनो, हे आंबा आहे गोड. तर आपण याच्यावर जाऊया वरे. आपण म्हणजे मी जाणार बरं, तुम्ही फक्त व्हिडिओ बघा शेवटपर्यंत. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत मी वरे जातो. लय हाड दिसायला लागले झाड मला, एका हाताने जात आहे झालं. तर पहिले आपण मऊळ आहे का बघूया कुठं, कारण मवळात लय भे वाटते बाबा मला. मागं लागले होते एकदम. हां, तर इथं आलेलो आहे आपण. या साईडनं बरोबर आपला व्हिडिओ बनना आला. तर या साईडनं व्हिडिओ बनते वाटायला, तर या साईडला जाऊया. तर सामने वाली खिडकी में किती भारी आंबे लागले बघा. तर आपण आता एक आंबा खाऊन बघणार कसा आहे काय नाही याचा गोड. तर तेवढे आंबे लागलेले नाही त्याला, पातळ आहे तर खोटं खोटं आहे. शेंड्याला खूप माळे आहेत, मात्र शेंड्याला आहेत आणि या साईडला पण आहेत. त्या पलीकडे आंब्याला खूप माळे आहेत, तिकडे आहेत दोन झाडं, त्या पण झाडाला खूप आहेत. चला तर आपण याचा टेस्ट करून बघूया. एक पायाला बुडा लागलं. तर सर्वप्रथम याचं तेल निघालेलं आहे. तर अशा प्रकारे मी याचं तेल पुसलं.
गोड आहे म्हणून मला फसवलं मित्रांनो. एका गोड आहे म्हणून आंबा, पण आंबट टक आहे मित्रांनो. वारं पण सुटायला लागलं, फांदीच मोडेल कुठं. लय आंबट आहे, उगाच खायला लागलो वाटायला लागलं. नमक पाहिजे होतं त्याच्यासोबत. मला वाटायला मी रॉंग झाडावर आलो काही, ते आंबा गोड असेल बहुतेक. लय आंबट आहे. हम्म. मित्रांनो हे सांगितलं होतं झाड, त्याच्यामुळे या झाडावर आलो. गोड आहे म्हणे, पण आता त्या झाडावर जाऊन बघूया. चला तर त्या झाडावर जाऊ. तर आता खाली उतरलो, या झाडावर जातो मित्रांनो. बघूया याला कसे आहेत, गोड आहेत का आंबट आहे का माहीत नाही. याचे तर हाताला येतात खालून, वर पण जायची गरज नाही. तरी जाऊन बघायचं माझा विचार आहे. त्याच्यावर जावा का नको? नको, नाही तर खालून बघूया पहिले टेस्ट करून. तर आपण गोट्याच्या सहाय्याने एक पाडूया. तर नाही पडला का? तर आता पडलेले आहेत तर दोन तीन, एक दोन आणि हे एक तीन, ज्याला गोटा लागल्यामुळे आंबा फुटला अर्धा. तर वाऱ्यानं खूप आंबे पडलेले आहेत खाली. तर हे फुटलेले आंबा मी खाऊन बघणार आता. हम्म. प्रे हे तर त्याच्यापेक्षा डेंजर आहे मित्रांनो, खाण्याच्या लायकीचा नाही आहे आंबा. तर याला काय आता दोन चार पाले आहेत ते घेऊन जावा घराला, बाकीचे जे खालचे आहेत ते इथंच राहू देऊ. हे तर त्याच्यापेक्षा आंबट आहे.
हे पण आंबट निघाला. तर हे चार आपले घेऊन जाऊया, बाकीची इथे राहिलेली राहिली. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा आपला ब्लॉग? तर व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर जाता जाता या आंब्याकडे जाऊया दोन. तर हे मला माहीत आहे की हे आंबट आहेतच, याच्याकडे आपण गेलं नसलेले बरं होईल. तर बघूया जाऊन. तिकडे ढोल पण आला, ओढायला बंद केला त्यानं. हा आंबे लागले रे भाई, त्या आंब्याला लागले नाहीत मात्र एक पण याला लागलेले आहेत. तर इथे ठेवूया आणि याचा एक टेस्ट करायचा आहे. कुठं बोला रे. चला मित्रांनो, सगळा मूड ऑफ झालेला आहे आंब्यामुळे. आता जाऊन चहा पिया लागती तर थोडं बरं होईल. मित्रांनो, कसा वाटला आजचा आपला ब्लॉग? व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि माझ्या हातात आहे चार आंबे, चार आंबे घेऊन जातो घराला. आणि आपला आजचा ब्लॉग इथं थांबूया.